नमस्कार मित्रांनो, मिठाई वाटण्यासाठी व्हा तयार, कारण 72 वर्षानंतर मार्गशीर्ष अमावस्येला अनेक शुभ दुर्मिळ योगांची निर्मिती होत आहे, ज्यामुळे या काही राशींना बंपर लॉटरी लागू शकते. मिळणार आहे अमाप पैसा. त्यासोबतच भगवान श्री हरिविष्णूंची कृपा या राशींवर राहणार आहे, त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. 19 डिसेंबर वार शुक्रवारी आहे मार्गशीर्ष अमावस्या. ही 2025 वर्षातली शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. या दिवशी या काही राशींना मिळणार आहे भगवान श्री हरिविष्णूंचा विशेष आशीर्वाद, त्यामुळे त्यांचे नशीब चमकू शकते, त्यांच्या आयुष्यात मिळणार आहे त्यांना अपार पैसा. त्याच भाग्यशाली राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. 2025 हे वर्ष सरत आहे. या वर्षातील शेवटची अमावस्या म्हणजेच मार्गशीर्ष अमावस्या 19 डिसेंबरला आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष अमावस्येला विशेष महत्त्व आहे. हा दिवस स्नान, दान आणि पूर्वजांना प्रार्थना करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी पवित्र स्नान करून सूर्यदेवाची पूजा करण्याची विशेष परंपरा आहे. या अमावस्येला ज्योतिषशास्त्रातही तितकेच महत्त्व आहे. या दिवसापासून अनेक लोकांचं भाग्य पालटायला सुरुवात होणार आहे. त्यांना भगवान श्री हरिविष्णूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना खूप पुण्यकर्म आणि फलदायी मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या काळात उपवास केल्याने केवळ पूर्वजच नव्हे तर ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, वायू, ऋषी, प्राणी, पक्षी आणि भूत यांनाही संतुष्टी मिळते आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. ज्योतिषांच्या मते 2025 वर्षातली शेवटची अमावस्या अनेक राशींचं नशीब पालटणार आहे. त्यानंतर 2026 हे वर्ष या लोकांसाठी संपत्ती, करिअर आणि आर्थिक बळाच्या दृष्टीने सुवर्ण वर्ष ठरेल. ग्रहांच्या हालचाली या राशींना अनुकूल असतील. परिणामी या काळात केलेले कोणतेही प्रयत्न यशस्वी होतील. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता देखील आहे. नोकरी बदलल्याने उत्पन्नात लक्षणीय वाढ होईल. यावर्षी व्यवसायही भरभराटीला येईल. मार्गशीर्ष अमावस्याची सुरुवात 19 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 4:59 होईल. तसेच या अमावस्येची समाप्ती 20 डिसेंबर 2025 सकाळी 7:12 होईल. त्यामुळे उदयतिथीनुसार 19 डिसेंबर 2025 वार शुक्रवारी मार्गशीर्ष अमावस्या असेल. या दिवशी स्नान आणि दानधर्म करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. उदयतिथीनुसार 19 डिसेंबरला अमावस्या असल्यामुळे या दिवशी स्नान दान करणे श्रेष्ठ ठरेल असे देखील सांगितले जात आहे. या अमावस्येला पितरांसाठी तर्पण आणि पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व आहे. चला तर आता जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांच्यावरती मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंचा विशेष आशीर्वाद त्यांना प्राप्त होणार आहे.
त्यामुळे त्यांचे नशीब हे चमकणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा भगवान श्री हरी विष्णू. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीसाठी मार्गशीर्ष अमावस्येपासून ते नवीन वर्ष उत्तम राहील. तुम्हाला कामावर पदोन्नती मिळेल, तसेच तुमचा व्यवसाय देखील विस्तारेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील उघडतील. त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढून तुमची आर्थिक परिस्थिती देखील उत्तम राहणार आहे. यावर्षी तुम्हाला चांगले पैसे देखील मिळतील. शिवाय बचत करण्यात देखील तुम्ही यशस्वी व्हाल, त्यामुळे तुमची बचत देखील वाढेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला आर्थिक स्थैर्य देखील प्राप्त होणार आहे. तसेच हे येणारं नवीन वर्ष तुमच्यासाठी खूपच प्रगतिशील असणार आहे. मार्गशीर्ष अमावस्या तुमच्यासाठी घेऊन येणार आहे प्रगतीचे नवीन संधी. त्यासोबतच या दिवशी तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होत आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकटे मिटणार आहेत. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होणार आहे. त्यासोबतच या मार्गशीर्ष अमावस्येपासून तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा या काळामध्ये नक्कीच पूर्ण होऊ शकतात. या काळामध्ये तुम्ही वाहन किंवा घर खरेदी देखील करू शकता. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण देखील असेल. त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कन्या रास. ज्योतिषशास्त्रानुसार 2025 वर्षातील शेवटच्या अमावस्येपासून कन्या राशीसाठी अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. कन्या राशींना यावर्षी अचानक आर्थिक लाभ होणार आहे. पदोन्नतीचीही दाट शक्यता देखील त्यांना आहे. त्यासोबतच परदेशातील कामातून तुम्ही चांगले पैसे देखील कमवू शकाल. तुम्हाला नवीन करार देखील मिळू शकेल. त्यामुळे तुमचा व्यवसाय देखील विस्तारेल. तुम्हाला रिअल इस्टेटमधून फायदा होईल. त्यासोबतच हे वर्ष व्यावसायिकांसाठी गेम चेंजर देखील ठरू शकते. कन्या राशीसाठी हा योग आर्थिक नियोजन आणि करिअरमध्ये मोठ्या प्रगतीचा दरवाजा उघडणार आहे. व्यवसायात भागीदारी किंवा नवी योजना यशस्वी ठरेल. बचतीसाठी आणि गुंतवणुकीसाठी योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे. खर्चावर नियंत्रण ठेवून आर्थिक शिस्त निर्माण होईल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी नेतृत्व गुण उपयोगी पडतील. कामाच्या ठिकाणी तुमचे कौशल्य आणि मेहनतीला मान्यता मिळेल. सरकारी किंवा खाजगी क्षेत्रात संधी मिळण्याची देखील शक्यता आहे. कुटुंबातील मतभेद दूर होऊन एकात्मता निर्माण होईल. नवी नाती जोडून सामाजिक वर्तुळ देखील वाढेल. त्याचबरोबर घरगुती वातावरण देखील आनंदी आणि उत्साही बनेल. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास निर्माण होईल. ध्यान, योग आणि साधनेमुळे मानसिक स्थैर्य देखील मिळेल. आत्मविश्लेषण करून जीवनाची दिशा देखील स्पष्ट होईल. त्याचबरोबर या काळामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचा विशेष आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद.
त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार 2025 वर्षातील शेवटच्या अमावस्येपासून धनुराशीसाठी नशीब तुमच्या बाजूने असेल. धनुराशीला यावर्षी मोठे प्रकल्प देखील मिळतील, त्यामुळे तुमचा व्यवसाय विस्तारू शकेल. गुंतवणुकीसाठी वेळ चांगला आहे. या काळामध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर तुम्हाला त्याचे भविष्यामध्ये नक्कीच चांगले रिटर्न्स प्राप्त होतील. तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेचा देखील या काळामध्ये फायदा होईल. तसेच तुमची आर्थिक परिस्थिती देखील सुधारेल. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण देखील असेल. त्याचबरोबर या काळामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असल्यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे दूर करून नवा मार्ग तुम्हाला या काळामध्ये मिळणार आहे. थकीत कामे पूर्ण होऊन आर्थिक लाभ मिळण्याची देखील शक्यता आहे. कोर्ट कचेरीची किंवा कायदेशीर बाबतीत सकारात्मक निकाल देखील मिळेल. आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल. नवीन व्यवसायाची सुरुवात किंवा प्रकल्प यशस्वी होतील. कठीण कामांमध्ये नेतृत्व करून स्वतःची छाप तुम्ही या काळात निर्माण करू शकाल. वरिष्ठांचे मार्गदर्शन देखील मिळेल. जुने वाद संपुष्टात येऊन नाते मजबूत होईल. नवीन नाती निर्माण होण्याची शक्यता, जिथे परस्पर विश्वास देखील वाढेल. मित्र आणि सहकाऱ्यांकडून साथ देखील मिळेल. त्याचबरोबर नकारात्मक विचार दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तसेच आध्यात्मिक साधना आणि पूजा यामुळे तुमचे मन शांती देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे कुंभरास. ज्योतिषशास्त्रानुसार 2025 वर्षातील शेवटच्या अमावस्येपासून कुंभ राशीला 2026 मध्ये सुवर्ण यश मिळेल. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे यशस्वीरित्या मार्गी लागतील. व्यवसायात लक्षणीय वाढ होईल, ज्याचा तुम्हाला फायदाच फायदा होईल. बचतीत लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. तुम्ही नवीन उपक्रम देखील सुरू करू शकता. तसेच कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे खूप कौतुक देखील होईल, त्यामुळे तुमची वेतनवृद्धी होऊ शकते. त्याचबरोबर वरिष्ठ तुमच्यावरती आनंदित असेल. तुमच्या कामाची दखल देखील घेतली जाणार आहे. त्यासोबतच हा निर्माण होणारा योग तुमच्यासाठी खूपच खास राहणार आहे. भगवान श्री हरिविष्णूंची कृपा तुमच्यावरती होत असल्याने आर्थिक आणि आध्यात्मिक समृद्धीचा संगम तुमच्यासाठी ठरणार आहे. नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. परदेशी संधी मिळून आर्थिक लाभ होण्याची देखील शक्यता आहे. स्थावर मालमत्तेत गुंतवणुकीत नफा मिळेल. त्याचबरोबर शिक्षण, कौशल्य आणि करिअरमध्ये मोठ्या संधी मिळतील. तसेच व्यवसायासाठी नवीन भागीदारी आणि योजना देखील यशस्वी ठरतील. परदेशात काम करण्याचे किंवा शिक्षण घेण्याचे स्वप्न जर तुम्ही पाहत असाल तर ते स्वप्न देखील तुमचे या काळामध्ये नक्कीच पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर नवे मित्र आणि सहकारी वाढून तुमचे नेटवर्क देखील वाढेल. विवाह किंवा नवीन नातेसंबंधांसाठी वेळ अनुकूल आहे. मनाला शांतता मिळून अंतर्मनाची जाणीव देखील वाढेल. त्याचबरोबर ध्यान आणि प्रार्थनेमुळे आत्मबल आणि सकारात्मकता मिळेल. जीवनाकडे आशावादी आणि समतोल दृष्टिकोन तयार होईल.
त्याचबरोबर श्री हरिविष्णूंच्या कृपेने या काळात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर मित्रांनो, या होत्या त्या भाग्यशाली राशी ज्यांना मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी मिळणार आहे भगवान श्री हरिविष्णूंचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. या राशींना लागणार आहे बंपर लॉटरी आणि मिळणार आहे अमाप पैसा. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.